नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन 1990 पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर 7, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क समीर मसिलकर, 9820872632 किंवा 9702312951 1.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त 1000 रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे, 9619049444 किंवा 9321491220 या नंबरवर संपर्क साधावा.
142 कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघाच्या स्वीप टीम मार्फत ढोल पथकाबरोबरही मतदान जनजागृती. ठाणे जिल्ह्यात कल्याण लोकसभा मतदारसंघात मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी जिल्हा प्रशासन, महापालिका प्रशासन, निवडणूक यंत्रणा अविरत प्रयत्न करीत आहेत. सोशल मीडिया, प्रिंट मीडिया, वेगवेगळे उपक्रम याद्वारे सातत्याने मतदान जनजागृती केल्याने मतदान जनजागृतीचा हा जागर जनमानसाच्या मनामनात बिंबविला जात आहे. 24 कल्याण लोकसभा मतदारसंघ अंतर्गत 142 कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघातील स्वीप पथकही अनेक विविध उपक्रमांच्या माध्यमातून नागरिकांमध्ये मतदान जनजागृती करीत आहे. आज 142 कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघाच्या स्वीप टीमने कल्याण पूर्व येथील बासुरीवाला ढोल पथक यांच्यासमोर मतदान जनजागृतीचे सादरीकरण केले. यावेळी तेथे उपस्थित ढोल पथकातील सादरकर्ते, ढोलवादक, विद्यार्थी, प्रामुख्याने नवमतदार, त्यांचे प्रशिक्षक यांनाही यावेळी मतदान करण्यासाठी आवाहन करण्यात आले. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.